मित्रांनो, अचानक NLMने झटका दिला आणि तो झटका असा की नवीन अर्ज करणाऱ्या व्यक्तीसाठी होल्ड करून टाकलं, म्हणजे आता नवीन अर्ज करू शकत नाहीत. आता ते किती दिवसासाठी होल्ड आहे हे सांगता नाही येणार. गव्हर्नमेंटनी 8 जुलैला एक पत्र काढलं सिडबीला आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन ताबडतोब बंद करण्यात याव्या असं ते आलं आणि कालपासनं म्हणजे आजपासनंच म्हणा थोडक्यामध्ये ते वेबसाईटमध्ये सगळं ॲप्लिकेशन भरल्यानंतर शेवटी झटका असा दिसतो की सध्या अर्ज घेणं बंद आहे. आता हे किती दिवस होल्ड असेल सांगता येत नाही. मित्रांनो, ज्यांना varah पालन करायचं होतं किंवा murghasचं प्रपोजल करायचं होतं अशा लोकांना तर मोठा झटका बसला. पण निराश न होता मी आपल्याला हे सांगू इच्छितो की आता शेळी पालनाचं जर का आपल्याला प्रपोजल करायचं असेल तर PMEGP scheme चालू आहे, त्याच्यामध्ये डायरेक्ट ॲप्लिकेशन टाकायला हरकत नाही. फक्त फरक पडतो तो सबसिडीचा 15-1%, जास्त नाही फरक पडत. पण आता ती वाट पाहणं, उलट PMEGP document कमी लागतात आणि मग त्यामध्ये ॲप्लिकेशन करून सुरुवात करणं हरकत नाही. आणि जे कुक्कुटपालनाच्या बाबतीत विचार करत होते तिकडे डेअरी फार्मची आवश्यकता होती, इथं कुक्कुटपालनामध्ये breeding farm करावं लागत होतं NLMमध्ये, इथं ब्रीडिंग फार्मची गरज नाही. layer poultry करता येते, EC poultry करता येते, broiler poultry करता येते आणि त्याच्यासाठी दोन स्कीम ओपन झालेले PMEGP, Cmegp या दोन्हीमध्ये ॲप्लिकेशन करायला हरकत नाही आहे. वाट न पाहता ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस तुम्ही तिकडं ॲप्लिकेशन करायला हरकत नाही. पण आत्ता जर का खरंच सगळे डॉक्युमेंट तयार आहेत आणि पूर्णपणे उद्योजकतेच्या बाबतीमध्ये एक गोष्ट कायम जाणवती ती म्हणजे सगळं काही करून आणायला खूप वेळ लागतो आणि ते वेळ सगळं काही डॉक्युमेंट तयार करून मानसिक स्थिती तयार करून अगदी 10% रक्कम तयार करून त्याचा बँकेमधलं स्टेटमेंटमध्ये त्या 10% रकमेचा पुरावा घेऊन ज्यावेळेस ती व्यक्ती अर्ज करायला NLMला येत होती, NLM होल्डवर गेलं. मग आता किती दिवस वाट बघायची हा एक पर्याय आहे, म्हणजे जोपर्यंत होल्ड सुटणार नाही तोपर्यंत आपण बघू शकतो किंवा या दोन्हीमध्ये आपण ॲप्लिकेशन करू शकतो. अगदी murghas प्रोसेसिंगचं सुद्धा आपण CMEGPमध्ये PMEGPमध्ये ॲप्लिकेशन करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला हे ठरवायचं आहे आता की या पर्यायाचा विचार करायचा की ती सुरुवात होईल तोपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. हा झटका मात्र मोठ्या प्रमाणात दिलेला आहे आणि खरं पाहता ही अगोदर काहीतरी इन्फॉर्मेशन दिली असती तर ते अजून चांगलं झालं असतं, पण ते नाही मिळालं तर हरकत नाही आहे. पण आता ह्या गोष्टीचा विचार करायला हरकत नाही आहे की आता आपल्याकडे सगळं जर तयार असेल तर या दोन्ही योजनेचा आपण मदत घेऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.